नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील तळवडे गावचे सुपुत्र अनंत व्ही जाधव, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा पूर्व मुंबई जिल्हा झोन क्रमांक 5 यांनी कणकवली तालुक्यातील आंबेडकरी जनतेला, बौद्ध जनतेला उद्याच्या 29 एप्रिल 2025च्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या महामोर्चाला प्रचंड संख्येने उपस्थित राहून आपल्या एकजुटीचे दर्शन घडवावे असे आवाहन केले आहे. आयुष्यमान अनंत व्ही तळवडेकर आवाहन करताना काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आपल्याला जाहीर आवाहन करण्यात येत आहे की येणाऱ्या मंगळवार दिनांक 29ला महाबोधी विहार मुक्तीसाठी महामोर्चा तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा अंतर्गत आयोजित करण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी अनंत जाधव, केंद्रीय शिक्षक आणि भारतीय बौद्ध सभा पूर्व मुंबई जिल्हा आणि कणकवली तालुक्यातला तळवडे गावचा रहिवासी या संस्थेचं कामकाज करत असताना मी कणकवली तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना आणि जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधवांना विनंती करतो की कणकवली तालुक्यामध्ये होणारा जो महाबोधी विहार मुक्ती महामोर्चा, या मोर्चामध्ये आपण घराघरामधून सर्वांनी या मोर्चामध्ये कणकवलीच्या तहसीलदार ऑफिस कार्यालयावर मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी यशस्वी करण्यासाठी सामील व्हा. या ठिकाणी आपलं महाबोधी विहार जिथं भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या मनुवाद्यांच्या ताब्यात आहे आणि ते ताब्यात घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई राष्ट्रीय संरक्षक मीराताई आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब हे लढत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर लढत आहेत. आणि म्हणून आपण सर्व जनतेने उद्याच्या 29 तारीखला कणकवली तालुका या कार्यालयावर तहसीलदाराच्या हजारोंच्या संख्येने सामील व्हा, सामील व्हा असे आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय भीम, जय भारत.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.